आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरातील काका पुतण्यानं सरकारी नोकरीचं आमिष दाखवून नऊ लाखाचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. काकानं पैसे परत करण्याची हमी घेऊनही रक्कम अदा न केल्यामुळे या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतीक मदन पाठक आणि प्रशांत मधुसूदन पाठक अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित काका पुतण्याची नावं आहेत. याबाबत सतीश माणिक ठाकरे, राहणार कमलनगर, हिरावाडी या व्यक्तीनं फिर्याद दिली आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये तक्रारदार ठाकरे आणि पाठक काका पुतण्यांत भेट झाली होती. यावेळी प्रतीक पाठक यानं सरकारी नोकरीस लावून देण्याची ग्वाही दिल्यामुळे ठाकरे यांनी नऊ लाख रुपयांची रक्कम संशयितांच्या स्वाधीन केली होती. हा प्रकार जत्रा हॉटेल परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या आडगाव शाखा परिसरामध्ये घडलेला होता. दीड वर्ष उलटूनही कुठलीही नोकरी न लागल्यामुळे ठाकरे यानं पैशाचा तगादा लावला असता प्रतीकचा काका प्रशांत पाठक यांनी पैसे परत मिळवून देण्याची हमी दिली होती. मात्र दोघांकडूनही टोलवाटोलवी होत असल्यानं ठाकरे यांनी पोलिसांत धाव घेतली असून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अशोक बस्ते करताय.